तुम्ही मासे खात असाल तर तुमच्या खिशाला आता चटका बसणार आहे. surmai 1000 रुपये तर paplet 1300 रुपये किलो इतक्या भावानं विकलं जात आहे आणि त्यामुळे Gatari अमावस्येच्या वेळी खवय्यांचा हिरमोड झालेला आहे. surmai कोळंबी साधारण 350 ते 400 रुपयांना मिळत होती, मात्र मासेमारी बंद असल्यानं आणि बाजारामध्ये मालच कमी येत असल्यानं मासे प्रचंड महागलेत. 1 ऑगस्टपासून पुन्हा मासेमारी सुरू होणार आहे, त्यामुळे मासे स्वस्त होण्यासाठी आणखी 15 दिवस वाट पाहावी लागणार असल्याचं मासे विक्रेत्यांनी सांगितलंय. तेव्हा मासे किती महाग झालेले आहेत एकदा आपण पाहूया. surmai आहे 450 रुपये आधी होती, आता 1000 रुपये झाला आहे सुरमईचा दर. कोळंबी 380 रुपयाला मिळत होती आणि ती आता 600 रुपये प्रति किलो अशी मिळतीये. पापलेटचा दर होता आधी 800 ते 1000 रुपयांपर्यंत, मात्र आता 1300 रुपये झालाय. बोंबील 200 ते 250 रुपये होता, आता 700 रुपयांवर गेलाय. बांगडा 200 रुपये आधीचा 5 नगाचा भाव होता आणि आता 3 नग मिळतात 200 रुपयांमध्ये, तर वाम 400 ते 500 रुपये होते, आता 1000 रुपये. हलवा माशाचे दर आधीचे होते 350 ते 400 रुपये आणि आताचे दर आहेत 800 रुपये. रावस 350 ते 400 रुपयांनी मिळायचा आणि आता रावसचा दर आहे 800 रुपये.
Zee 24 taas.